शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ अरबटांच्या कारवरती गोळीबार झालेला आहे. अमरावतीच्या वलगाव ते दर्यापूर मार्गावरती मध्यरात्रीची ही घटना आहे. गाडीवर तीन गोळ्या झाडल्याची माहिती आता समोर येते. वळगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉरेन्सिक टीम ही सध्या पोहोचलेली आहे. मात्र शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीवर गोळीबार झाला अशी तक्रार गोपाळ अरबट यांनी पोलिसात दिलेली आहे.
श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, shivsena जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे.
दादा.
तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहेत.